मोठ्या भावाचं मन दुखावलं असेल तर त्याची समजूत काढली पाहिजे. आजूबाजूच्या लोकांनी त्यामध्ये तेल ओतण्याची आवश्यकता नाही. लहान भावाचा फोटो काढून कार्यालयामध्ये मोठ्या भावाचा फोटो लावला असेल तर त्यात मला आनंदच आहे. जर धुसफूस असेल किंवा नसेल तर आम्ही ती बसून सोडू. त्यांना उमेदवारी मिळाली नाही याचं दुःख असणं स्वाभाविक आहे, अशी प्रतिक्रिया मंत्री उदय सामंत यांनी मोठे बंधू किरण सामंत यांच्याबाबत दिली आहे.
बॅनर जरी काढला असेल, माझा फोटो काढला असेल, त्यांचा तर फोटो आहे. आम्ही दोघेही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, त्यांचा फोटो आहे. आम्ही आमचं दैवत वंदनीय बाळासाहेबांना मानतो, त्यांचा फोटो आहे. आणि ज्यांचा आदर्श आम्ही मानतो आनंद दिघे साहेबांचा, त्यांचा फोटो आहे. त्याच्यामुळं आपल्याला जे काय अपेक्षित होतं ते कदाचित माझ्याकडनं,
नाही, कार्यकर्त्यांचा फोटो तरी
खर तर वाद माझ्याकडून नाही म्हटलेलं आहे.
मग म्हणूनच मी सांगितलं ना, मी जर इथं साहेब सांगितलं की आता तुम्ही दोन भाऊ आहेत, तुम्ही धाकटे भाऊ आहात आणि मोठ्या भावाचं मन दुखावलं असेल तर त्याची समजूतदारपणे हे समजूत काढली पाहिजे ना. पण आजूबाजूच्या लोकांनी त्याच्यामध्ये तेल ओतण्याची काही आवश्यकता नाही. आणि जे मगाशी मी स्टेटमेंट सांगितलं की लहान भावाचा फोटो काढून मोठ्या भावाचा जर फोटो लावला असेल तर मला अजून आनंद आहे, कारण मोठ्या भावाच्या फोटोमध्ये मी माझं प्रतिबिंब बघतो.
या वादाची धुसफूस सुरू होती, त्याचा आज अक्षरशः स्फोट झाल्याचं पाहायला मिळते.
कार्यकर्त्यांमध्ये
काय नेमकं वातावरण सुरू आहे
कसला स्फोट झाला आहे?
तिथं?
आपल्या कार्यालयावरचे बॅनर हटवलेले आहेत आणि कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की किरण तुमच्या बंधूंना उमेदवारी न मिळाल्यामुळं ही नाराजी आहे.
कार्यकर्त्यांचा उद्रेक त्या ठिकाणी झालेला.
अशा पद्धतीचं वातावरण तिथं झालं.
कार्यकर्त्यांचा बाईट झाला
नाही, स्वतः तिथले व्हिज्युअल्स आहेत की जे
नाही, नाही,
कार्यकर्ता
जुने जुने जे व्हिडिओ आहेत,
नाही. मी का विचारतोय याच्यामध्ये विचारण्यामागचा माझा उद्देश वेगळा आहे. सकाळपासून मी तुमच्यासमोर आहे, तुमच्याबरोबरच मी पत्रकार परिषद घेतलेली आहे. कार्यकर्त्यांनी प्रेस कुठे घेतली मला माहीत नाही. कार्यालयावरचे बॅनर माझा काढला आणि मोठ्या भावाचा लावला, याच्यामध्ये वाईट काय
हे कुठेतरी उमेदवारी न मिळाल्यामुळे नाराजी आहे म्हणायचं.
उमेदवारी न मिळाल्यामुळे ही धुसफूस दिसते आहे का?
असं तुम्हाला वाटतं? मला असं वाटतं की माझ्या मोठ्या भावाच्या कार्यालयामध्ये माझा फोटो काढून मोठ्या भावाचा लावला, मला दुःख असण्याचं काही कारणच नाही आणि कोणाला असू नये.
बोर्ड असा होता, शिवसेनेचं नाव होतं तिथं.
खर तर वाद.